असतील यांनी मला सांगितलं होतं की असं एक आंदोलन चालू आहे जे मी टीव्हीवर सुद्धा बघत होतो. त्यांची मागणी होती पहिल्या दिवशीच मी आलो पाहिजे. मी त्यांना एवढंच सांगितलं की हे आंदोलन तुमचं आहे, सरकारला एक दिवसाची संधी आपण देऊया आणि मग पहिल्या दिवशी काय निर्णय ते घेतात थोडंसं बघू आणि मग दुसऱ्या दिवशी येऊन मी तुम्हाला पाठिंबा देत भाषण करणार नाही, पण इथे येऊन फक्त मी बसेल आणि बसणार नाही. जर रात्रीपर्यंत आंदोलन चाललं नाही तर दुसऱ्या दिवसापर्यंत आंदोलन चाललं तर तरी सुद्धा या फुटपाथवर, या रोडवर तुमच्या बरोबर मी झोपायला सुद्धा तयार आहे अशी भूमिका घेतली. बुलंद आवाज तुम्हीच आहात आणि तुम्ही सर्वांनी दाखवलं की युवा आणि विद्यार्थी एकत्र आल्यानंतर काय होऊ शकतं. त्यामुळे सोपा नव्हता, पण तुम्ही लढला, तुम्हाला यश आलं. याच्यात जेव्हा मी काल आलो तेव्हा मला एका गोष्टीचा आनंद झाला की तुमचे जे सर्व लायब्ररीचे नाही तर क्लासचे जे प्रमुख ओनर असतील, शिक्षक असतील, हे सर्व तुमच्या या लढ्यामध्ये सहभाग त्यांनी घेतला, त्यांचा सुद्धा मी मनापासून अभिनंदन करतो. आता हे बघा, काल जेव्हा मी आलो तेव्हा दोन प्रमुख मागण्या मी ऐकल्या होत्या. एक मागणी होती 25 तारखेला बँकिंगच्या दिवशीच, म्हणजे बँकिंगची एक्झाम जेव्हा होती तेव्हाच राज्यसेवेची परीक्षा ही घेतली जात होती, ती परीक्षा पुढे ढकलण्यात यावी अशी एक मागणी आपल्या सर्वांची होती. दुसरी मागणी जी होती, याच परीक्षेमध्ये म्हणजे जी ऍड निघाली आहे राज्यसेवाची, त्याच्यामध्ये कृषी सेवाचा सुद्धा समाविष्ट व्हावं अशी तुमच्या सगळ्यांची मागणी होती, बरोबर का नाही? या दोन मागण्या तिसरीवर येतो.
कंबाईन बी होती.
आता मग इथं तुमच्या बरोबर बसल्यानंतर, चर्चा केल्यानंतर कंबाईनच्या बाबतीतला अतिशय महत्वपूर्ण मुद्दा
100 15,000.
याच्यात इंजिनिअरिंग आहे आणि बरेच आहे, माझ्याकडे सगळी गाथा आलेली आहे. आता तुम्ही समजून घ्या. हे बघा, तुम्ही राज्य सेवा म्हणजे MPSC च्या माध्यमातून अधिकारी बनण्याच्या जे काही एक्झाम्स असतात ती देणारी मुलं आहात. तुम्हाला कुणी फसवू शकतं का?
सरकार फसवलंय, सरकार फसवायलंय,
अशा काल आता काही प्रमाणात अभिमन्यू भाऊंचा सुद्धा आभार व्यक्त केले पाहिजे.
वर्ष झालंय.
त्याचं कारण एक आहे, आम्ही मुख्यमंत्र्यापर्यंत फोन करण्याचा प्रयत्न केला, आमचा फोन त्यांनी घेतला नाही, कारण त्यांना असं वाटत होतं की हे आंदोलन आम्ही उभं केलं. आम्ही पीएला सांगितलं, बाबांनो आम्ही हे उभं केलं नाही, हे विद्यार्थ्यांनी केलंय, मला फक्त विद्यार्थ्यांच्या म्हणण्या तुमच्यापर्यंत पोहोचवायचं आहे. आम्हाला बोलता नाही आलं, पण आम्ही अधिकाऱ्यांशी बोललो, आम्ही आमच्या नेते पवार साहेबांशी बोललो. साहेबांनी सांगितलं की जे काय माझी मदत लागेल मी करायला तयार आहे, फक्त तू मला सांग.
मग या दोन मागण्या मान्य करण्यासाठी अभिमन्यू राऊत जे सत्तेत आहेत आज, ते काल कोणाला भेटले? फोटो आपण सर्वांनी बघितलाय. मुख्यमंत्र्यांना भेटले, उपमुख्यमंत्र्यांना भेटले, त्यांनी फोटो ट्विट केला. केला का नाही केला? आता फोटो ट्विट केला म्हणजे ते काल भेटले असं आपण समजायचं, बरोबर का नाही? आता काल आजच त्यांची काय ट्विट आली आहे की